नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मतदान जनजागृतीसाठी महिला बाईक रॅलीचं आयोजन. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी पालघर तर्फे मतदान जनजागृतीच्या उद्देशाने महिला बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. 22 पालघर अर्ज लोकसभा मतदारसंघात शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 9 वाजता बाईक रॅलीची सुरुवात झाली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ललित बिश्नोई IRS निवडणूक निरीक्षक, अजयसिंह तोमर IAS निवडणूक निरीक्षक, के जयराम IPS निवडणूक निरीक्षक उपस्थित होते. गोविंद बोडके जिल्हाधिकारी पालघर, बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक पालघर, रवींद्र शिंदे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर, भाऊसाहेब फटांगरे अप्पर जिल्हाधिकारी जव्हार हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. कार्यक्रमाचे आयोजन श्रीमती विजया जाधव उपजिल्हाधिकारी तथा नोडल अधिकारी स्वीप यांनी केलं होतं. राईट फॉर वोट या संकल्पनेवर आधारित आयोजित बाईक रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांनी सहभाग घेतला होता. बाईक रॅलीनंतर बक्षीस वितरण समारंभ तहसील कार्यालय पालघर येथे संपन्न झाला. मतदानाची जनजागृती व्हावी या उद्देशाने महिलांना विशेष जबाबदारी देणे हा या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश होता. हक्क महिलांचा हक्क प्रत्येकाचा या ब्रीदवाक्यावर आधारित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.